शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी तुमचा काय अजेंडा आहे?
आता मी उमेदवाराचा पती आहे, बहुजन समाज पार्टीचा तालुका अध्यक्ष या नात्याने मी शेतकऱ्यांपाशी शेतकऱ्यापर्यंत पोहोचलो आहे आणि घराघरामध्ये शेतकऱ्याच्या पॉम्पलेट टाकले आहे. मी हे पाहून आलो, आता या आठ दिवसामध्ये दोन ते तीन शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. याच्यामध्ये गणेशपूरचं जिवंत उदाहरण आहे. यामध्ये कर्जबाजारीपणाला कंटाळून शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. त्या सोयाबीनला भाव नाही आहे. शेतकऱ्यांनी सांगितलं की दिवसाढवळ्या शेतकरी लुटला चालला, तीन साडेतीन हजाराने शेतकरी लूट सुरू आहे. आणि ज्याही घरात गेलो त्या घरात भरमसाठ कापूस पडेल आहे, सोयाबीन पडेल आहे, तीन तीन वर्ष झालं सोयाबीन पडेल आहे. त्याच्यामुळं शेतकरी हवालदिल झाला आहे. आम्हाला घरात लोकांनी दाखवले, रस्ते दाखवले, नाल्या दाखवले. आणि काही लोकांचे म्हणणं आहे की बा पन्नास वर्षापासून आमच्याकडे घरकुल नाही आहे, झोपड्यात आहेत आणि त्या ग्रामसेवकने कोणत्याच रेग्युलाइज केलेलं नाही. त्याच्यामुळं आम्ही त्या गोष्टीकडे फोकस करणार आहोत, त्यांना घरकुल मिळवून देणार आहोत, रस्ते त्या गावातले रस्ते दुरुस्त करणार आहे, नाल्या दुरुस्त करणार आहे. आणि विधानसभेमध्ये शेतकऱ्याचा कर्जमाफीचा प्रश्न असेल, शेतकऱ्याच्या मालाला भाव आठ हजाराचा देणार आहोत असं आम्ही तिथं विधानसभेत मांडणार आहोत किंवा शेतकऱ्याला आठ हजाराचा भाव भेटला पाहिजे, महिलांचं सशक्तीकरण झालं पाहिजे. महिलांसाठी म्हणजे यांनी जी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे, पण आमचं असं मत आहे की बा महिला अजून सशक्त झाल्या पाहिजे, त्यांना अजून म्हणजे कमीत कमी या दीड हजारात काहीच होत नाही, त्यांना पाच हजार रुपये महिना दिला गेला पाहिजे. हा असा आम्ही प्रयत्न करणार आहोत की बा महिलांना पाच हजार रुपये महिना दरमहा भेटला पाहिजे, जेणेकरून त्यांची म्हणजे आर्थिक परिस्थिती सुधरेल, घरामध्ये थोडासा जो अडीअडचणीचा काळ आहे तो निघून जाईल. आता आपण पाहिलेला आहे शेतकरीचं आत्महत्या तर होऊनच राहिल्या, परंतु बऱ्याचशा गोष्टी आहे की म्हणजे आम्ही घराघरात गेल्यावर लोक रडले अक्षरशः आणि त्यांनी सांगितलं की साहेब तुम्ही आणि तुमची पत्नी आज आमच्याकडे आले म्हणे उमेदवार, आम्हाला एक म्हणजे गर्व वाटला म्हणे की शेतकऱ्याचा जो प्रश्न आहे तुम्ही घेतला म्हणे. आणि अक्षरशः तुम्ही माझा आवाजही पाहिला असेल, म्हणजे गावागावात जाऊन माझा पूर्ण आवाज बसला आहे बोलू बोलू शेतकऱ्यासोबत, आणि त्यांनी माझ्या व्यथा म्हटल्या, अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी आलं. इथे परिस्थिती पाहिली शेतकऱ्याची. आ आज शेतकरी आत्महत्या करून आला आणि त्याच्या घरामधले लेकरं रडतात, ते पाहून म्हणजे कसं कसं होते मनाला, असं वाटते की हे शेतकऱ्याला म्हणजे शेतकऱ्याचा जीव घेऊन आले की काय करून आले. आणि शहरात सुद्धा आठ आठ दहा दहा दिवसांनी पाणी येते, त्या पाण्यामुळं नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. आ रोज बघतो आपण सरकारी दवाखान्यामध्ये हजारो पेशंट असतात, आजही आहे, काही लोक बिमार पडलेले आहेत. असे ना कधी म्हणजे खतरनाक जिवंत मुद्दे आहे. पन्नास पन्नास वर्षापासून या शंकरनगर झालं, बाळापूर फैल झालं, हरी फैल झालं, डाळ फैल झालं, खदान झाली, हरी इकडं आपलं चांदमारी प- परिसर झाला, या भागात कोणत्याच प्रकारचा विकास नाही आहे. फक्त नावाखाली वोट घेतात, निवडून येतात, खोट्या भुलतापा देतात, मोठे मोठे भाषणं देतात, परंतु विकास काही होत नाही. आणि घराघरात जाऊन आमच्या आमच्या बहिणींनी, आमच्या जावाईंनी, विद्यार्थ्यांनी आमच्याकडे प्रश्न मांडले, साहेब जिल्हा परिषद शाळा बंद होते, यावर काहीतरी करा. म्हटलं साहेब नक्कीच आम्ही काहीतरी करू म्हटलं यासाठी. नंतर स्कॉलरशिपचा प्रश्न आहे, म्हणजे बा आता एक्झाम द्यायला लागतात, पूर्वी एक्झाम द्यायला लागत नव्हते, आता स्कॉलरशिपचा प्रश्न मोठा मुद्दा झालेला आहे विद्यार्थ्याचा. असे असंख्य प्रश्न आहेत, याची जी मालिका न संपणारी आहे. आज आपण भारतामध्ये बघ बघून आलो ही परिस्थिती, अक्षरशः खामगावमध्ये खूप बेकार परिस्थिती आहे आणि याला जबाबदार हे काँग्रेस आणि भाजपच आहे. दुसरे पक्ष जे आहे आपल्या बेसवर थोडे थोडे करूनच राहिला काहीतरी, पण बहुजन समाज पार्टी पुरे ताकदीने या मैदानात उतरलेली आहे. माझं मी घराघरामध्ये जाऊन प्रत्येकाचा प्रश्न घेतले. बेरोजगारी एवढी वाढलेली आहे की दोन टाईमचं जेवण भेटणं मुश्किल झालेलं आहे. कारण खेड्यात जा तुम्ही, खेड्यामध्ये भयंकर परिस्थिती नाजूक आहे. घराघरात पोहोचले तर माझा आवाज बसला. मी घरात शेतकऱ्याला विचारलं, ताई तुमचा प्रश्न काय, विद्यार्थ्यांना विचारला प्रश्न काय, ते म्हणे दादा तुम्ही टेन्शन घेऊ नका, यावेळेस आम्ही अश्विनी ताईलाच निवडून आणू म्हणे, आमच्यावर विश्वास ठेवा म्हणे. यांनी आम्हाला किती आमिष दिले, या आमिषाला मी बळी पडणार नाही आणि अश्विनी ताईला निवडून आणणार. हा त्या जनतेने खामगावकरांनी केलेला आहे. या प्रस्थापित पक्षाच्या आमदारांनी जो खोटे आश्वासन दिलेले आहे, या आश्वासनाला आता जनता बिलकुल केराची टोपली दाखवणार आहे आणि निश्चितच अश्विनीताई विजय वाघमारे यांच्या पाठीशी उभी राहणार आहे.
तुम्ही महिला उमेदवार आहात. महाराष्ट्रामध्ये महिलांच्या आले
हो.
आल्यावर काय करता?
महिलांसाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे की महिलांना स्वतः स्वतः त्या स्वतःचं रक्षण करता आलं पाहिजे त्यांना. त्याच्यासाठी स्कूल शाळेमध्ये ज्या आपल्या माध्य जिल्हा परिषदच्या शाळा आहे त्याच्यात स्व स्वरक्षणाचे धडे देईल, हे त्याचं म्हणजे शक्तीचं करणार आहे, हे गरजेचं आहे. कारण की त्या स्वतः त्यांच्यासाठी स्टेबल झाल्या पाहिजे आणि त्यांनी स्वतः स्वतःसाठी आवाज उठवला पाहिजे. त्याच्यासाठी असे काही त्यात घटक आणण्याचा प्रयत्न करेल किंवा जिल्हा परिषद शाळेत असे काही तास घेतल्या घेतल्या जातील, कराटे म्हणा किंवा स्वतःचं हे करण्यात जुडो कराटे वगैरे मुलींसाठी गरजेचं आहे, ते त्यांना सक्तीचं केल्या जाईल एवढी मी हमी देते.
तुम्ही कोण येणार?
तुम्हाला विश्वास वाटतो?
हा हो, ते तर पूर्ण जनतेच्या हातात आहे, पण असं positive thinking is better than the negative thinking हे आहे गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवणं गरजेचं आहे. आणि आजकालच्या महिला किंवा सुशिक्षित वर्ग सुशिक्षित आहे, ते बा भूलथापांना बळी पडत नाही. मेन म्हणजे फक्त विचारपूर्वक मतदान करा, कारण हा मतदान हा आपल्याला म्हणजे कसं सगळ्यात मोठा अधिकार आहे. तुम्ही असं तो नॉर्मल समजू नका. मग अधिकार दिलेला आहे बाबासाहेबांनी, तर ते आपल्या हातात आहे. आणि आपण मग पाच वर्ष रडण्यापेक्षा आताच गरजेचं आहे तुम्ही की तुम्ही तुम्हाला वाटेल किंवा जो योग्य उमेदवार असेल त्यालाच मतदान करा, ही आग्रहाची विनंती. धन्यवाद.
बहुजन समाज पार्टीमध्ये तुम्ही किती वर्ष झाले काम करत आहात आणि खामगाव विधानसभा मतदारसंघासाठी तुम्ही आतापर्यंत कोणते सामाजिक कार्य केलेले आहे?
सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो आम्ही काय काय कामं केलेले आहेत. मी जवळपास आज सात आठ ते सात ते आठ वर्ष झालं बहुजन समाज पार्टीमध्ये कार्यरत आहो आणि माझ्या कार्यकाळामध्ये सर्वप्रथम मी महात्मा फुले जयंती म्हणजे गुरु शिष्य जयंती ही या खामगाव विधानसभेची सुरुवात केली छोटे छोटे पोस्टर लावून आणि त्यामध्ये माळी समाजाला जागृत करण्याचं काम मी सर्वात पहिले केलं. नंतर शाहू महाराजाचे मोठे मोठे बॅनर लावून जयंतीच्या वेळेस या जे रोड खामगाव शहरातले रोड होते याच्यामध्ये शाहू महाराजांना हायलाईट केलं जयंतीच्या वेळेस की बा हे आपले महापुरुष आहेत. त्यानंतर ज्याही जयंती असतील त्या जयंतीच्या वेळेस आपले पोस्टर पोस्टरबाजी करून समाजाला दाखवायचा प्रयत्न केला व या महापुरुषांमुळे आपल्याला सर्व काही मिळालेलं आहे आणि आपण या महापुरुषांचा इतिहास विसरला पाहिजे नाही, कारण आज त्यांच्यामुळे आपलं अस्तित्व टिकून आहे. तर माझं मी जे कामं केले कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्याच्या मालाची लूट होत होती त्यासाठी बरेच निवेदनं दिले, त्याच्या मालाला भाव मिळत नव्हता त्यासाठी पुरेपूर प्रयत्न केले मागच्या वेळेसही. नंतर निपाणा गावाचा घरकुलाचा प्रश्न सोडवला गरीब लोकांचा. त्यानंतर शहरामध्ये या पाण्याच्या टाक्या पंधरा वर्षापासून बंद होत्या त्यासाठी प्रयत्न केले आणि त्या ते प्रश्न सोडवले, पाण्याच्या टाकीचे प्रश्न सोडवले. त्यानंतर आपलं या प्रत्येक एरिया खामगावातला असेल त्या एरियामध्ये जेही आरोग्याचा प्रश्न आहे, साफसफाई असेल, घरकुलाचे प्रश्न असतील, या सर्वांसाठी नगर परिषदमध्ये वाघमारे झटला. लॉकडाऊन काळामध्ये लोकांना दोन रुपये किलोचं राशन कार्ड त्यासाठी झटलो, गरीब लोकांना राशन कार्डसाठी खूप मेहनत घेतली आणि लॉकडाऊनच्या काळामध्ये आमच्याकडून काही धान्य वाटपही केलं आम्ही, त्या काळातही थोडंसं ग गरिबापर्यंत पोचलो आम्ही आणि निश्चितच शेतकऱ्यासाठी खूप मोठी आंदोलनं केली. म्हणजे पंचायत आपला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये वेळोवेळी आम्ही शेतकऱ्याचे मुद्दे हायलाईट केले.
आणि या सरकारला जागा करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. कुणाचे फोन आले तर रक्तदानासाठी आम्ही तत्पर असतो. रक्तदानाचे कामं केले आमच्या टीमने. नंतर वृक्षारोपणाचे कार्यक्रम केले. नंतर बरेचसे असे खामगावमध्ये कामं केले आम्ही की ज्याची कामाची पावती देता येणार नाही, जिथं पाण्याचे आरोग्याचे प्रश्न असतील तिथं जाऊन आम्ही सोडवण्याचा प्रयत्न केला. असे बरेच बरेच कामं आम्ही खामगावमध्ये केले आणि सतत सुरूच आहे. आणि निवडून आल्यानंतर अश्विनीताई विजय वाघमारे यांना आपण जर निवडून दिलं तर निश्चितच या खामगावमध्ये भरमसाठ विकास होणार आहे, एवढी मी शाश्वती आपल्याला देतो. माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद.